गोवाल पाडवी यांनी ज्येष्ठ नेते सुरुपसिंग नाईक यांचा आशीर्वाद घेत दादांच्या समाधीवर नतमस्तक. प्रतिशोध घेऊन बालेकिल्ला शाबूत ठेवण्याचा केला संकल्प. माजी जिल्हा परिषद अध्यक्षा रजनी नाईक यांनी दिल्या शुभेच्छा. नंदुरबार लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसच्या वतीने युवा उमेदवार ॲडव्होकेट गोवाल के पाडवी यांना संधी देण्यात आली आहे. गोवाल पाडवी यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर पाडवी यांनी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री सुरुपसिंग नाईक यांचा आशीर्वाद घेऊन दिवंगत माजी मंत्री माणिकराव गावित यांच्या समाधीचं दर्शन घेतलं. मंगळवारी गोवाल पाडवी यांनी नवापूर तालुक्यातील काँग्रेसच्या माजी जिल्हा परिषद अध्यक्षा रजनी नाईक यांचीही भेट घेतली. काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्यांची भेट घेत आणि माणिकराव दादांच्या समाधीवर जाऊन नतमस्तक झाल्यानंतर गोवाल पाडवी यांनी नंदुरबार लोकसभा मतदारसंघातून प्रतिशोध घेऊन काँग्रेसचा बालेकिल्ला शाबूत ठेवण्याचा संकल्प घेतला. काँग्रेसचे उमेदवार गोवाल के पाडवी यांनी नवापूर येथील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुरुपसिंग नाईक यांच्या नवागाव येथील निवासस्थानी जाऊन आशीर्वाद घेतलेत. त्यानंतर आमदार शिरीषकुमार नाईक यांच्या नवापूर येथील निवासस्थानी ते गेलेत. आमदार शिरीषकुमार नाईक मुंबईला गेल्याने माजी जिल्हा परिषद अध्यक्षा रजनी नाईक यांची भेट घेतली. अतिथी देवो भव प्रमाणे रजनी नाईक यांनी दोघांचे स्वागत करून निवडणुकीत यशस्वी होण्याच्या शुभेच्छा दिल्यात. त्यानंतर काँग्रेसचे टॉप 10 माजी खासदार दिवंगत माणिकराव गावित यांच्या शेतातील समाधीवर पुष्प अर्पण करत दर्शन घेतले. यावेळी माजी आदिवासी विकास मंत्री आमदार के.सी. पाडवी, दिलीप नाईक आदी उपस्थित होते. नंदुरबार लोकसभा मतदारसंघ हा अनेक वर्षे काँग्रेसचा बालेकिल्ला राहिला आहे. परंतु 2014मध्ये काँग्रेसच्या बालेकिल्ल्याला खिंडार पाडण्याचं काम खासदार हिना गावित यांच्या माध्यमातून झालंय. त्याचाच प्रतिशोध घेऊन बालेकिल्ला शाबूत ठेवण्याचा संकल्प काँग्रेसचे उमेदवार गोवाल पाडवी यांनी केला. माजी केंद्रीय गृहराज्यमंत्री दिवंगत माणिकराव गावित यांच्या समाधीस्थळावर काय म्हणालेत पाडवी, जाणून घेऊयात.
नवापूरला माजी दिवंगत केंद्रीय मंत्री माणिकराव दादा गावित साहेब यांचे दर्शन घ्यायला आलो होतो. निवडणूक जाहीर झाल्यानंतर हे इथे येणं स्वाभाविक होतं, का इथे आल्याशिवाय आपण निवडणुकीसाठी पुढे जाऊ नाही शकत. आणि ज्यांनी काँग्रेसचा गड सांभाळला होता इतके वर्ष, साबूत ठेवला होता, त्यासाठी त्यांचे दर्शन घेणं खूप गरजेचे होते. आणि सुरुपसिंग नाईक साहेबांची आम्ही दर्शन घेतले आणि हे दर्शन घेतल्यानंतर आम्ही निवडणुकीत उतरू, त्यासाठी परत माणिकराव दादांचं जे वारसा आहे आम्ही ते जिवंत ठेवू आणि परत इथे काँग्रेसची सीट निवडून आणू. त्यांनी 9 वेळा इथे खासदार म्हणून उमेदवारी केली, निवडून आले आणि त्यांनी जो काँग्रेसचा गड सांभाळला इतकं वर्ष, तो आता आम्ही वारसा त्यांच्या पुढे घेऊन जाण्यासाठी आम्ही यांचे दर्शन घ्यायला आलो. 2014 नंतर जे काँग्रेसची सत्ता गेली होती, आता आम्ही हे दर्शन घेतले आहे, तर आम्हाला खात्री आहे की 2024पासून तो वारसा आम्ही जिवंत ठेवू आणि अबाधित ठेवू आणि काँग्रेसची सत्ता नक्की इकडे नंदुरबार लोकसभा मतदारसंघात परत पुन्हा येईल.
गोवाल पाडवी व त्यांचे वडील आमदार के.सी. पाडवी यांनी नवापूर विधानसभा मतदारसंघातील अनेक बड्या नेत्यांची तसेच ग्रामीण भागातील महत्त्वपूर्ण व्यक्तींच्या भेटीगाठी घेतल्यात. या दरम्यान अनेक युवकांनी गोवाल पाडवींना भेटत सेल्फी घेतला. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोठे फेरबदल होण्याची देखील शक्यता वर्तवली जात आहे. राजकारणात कधीही काहीही होऊ शकतं. लोकसभा निवडणुकीचे अपडेट पाहण्यासाठी Navapur Express News channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Nilesh Patil, Navapur Express News, Nandurbar.